नमस्कार, kalyani creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला पोटली बॅगची कटिंग व स्टिचिंग दाखवणार आहे. खरं तर आजकाल या अशा बॅगचं खूपच ट्रेंड चालू आहे आणि खरंच या बॅग दिसायला सुद्धा खूपच सुंदर दिसतात. जर तुम्हाला तर अशा बॅग तुम्ही ब्लाऊज पीसपासून सुद्धा तयार करू शकतात किंवा मग जो काही आपल्याकडे साडीचा काठ असतो अगदी मोठा असतो आणि दिसायलाही छान असतो, तर त्याच्यापासून सुद्धा तुम्ही येथे पोटली बॅग तयार करू शकता. तर बघा माझ्याकडे सुद्धा खूप असा मोठा इथे काठ होता, तर मग मी त्याच्यापासूनच इथे पोटली बॅग तयार केलेली आहे. याची उंची होती बघा 10.5 इंच, तर हा खूप मोठा उंचीचा काठ होता, त्याच्यापासूनच मी ही पोटली बॅग बनवत आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे फॅब्रिक अस्तर आणि लेस, आणि त्याच्यानंतर आपल्याला वरच्या साईडला जॉईन करायला लागणार आहेत डोरी. ठीक आहे, तर इथे मी डोऱ्या रेडीमेडच यूज केलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर मी तुम्हाला याच खूप सोप्या पद्धतीने याची स्टिचिंग व कटिंग दाखवणार आहे. तर अशा प्रकारच्या तुम्ही पोटली बॅग बघा मकर संक्रांत आलेली आहे आता, आणि घरच्या घरीसुद्धा आपण या ह्याच्यामध्ये वाणामध्ये देऊ शकतो. आणि ऑनलाईन जर परचेस करायचं असलं तर या पोटली बॅग खूपच महागड्या असतात, तर तुम्ही घरी बनवू शकता. आता इथे बघा चौकोनी फोल्ड हा कपडा मी फोल्ड केलेला आहे आणि गोलाकार करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता हाच मेन फॅब्रिकवरती अस्तर आपलं जे काय अस्तर आहे ना ते इथे ठेवायचं आहे आणि थोडंसं अंतर ठेवत ठेवत आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. ठीक आहे, बरोबर घ्यायची आहे असं काही नाही, थोडंसं कमी जास्त अस्तर आणि मेन फॅब्रिक झालं तरी चालतं, कारण तो आपल्याला परत जॉईन करायचा असतं, तर आपलं ते फिनिशिंग सहित तयार होणार आहे. ठीक आहे, तर इथे बघा मी अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडत इथे शिलाई मारून घेतलेली आहे. आपल्याला हे काय करायचं आहे बघा, सरळ करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती सुद्धा एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर मी इथे याच्यावरती एक दाबटीप मारून घेते. येथे बघा अस्तरचा कपडा थोडासा दिसतोय, तरी काही हरकत नाही, आपल्याला हे आतमध्ये जाणार आहे आणि आपली पोटली बॅग अतिशय फिनिशिंगसहित तयार होणार आहे. तर ठीक आहे, अगदी काही 10-15 मिनिटांमध्ये आपली ही बॅग तयार होते. तर दोन्ही साईड दोन्ही पण आपल्याला काय करायचं आहे, दोन्हीसुद्धा अशाच प्रकारे जॉईन करायचं आहे आणि वरती दाब टीप देत आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. आणि अस्तर आणि मेन फॅब्रिक हे बरोबर कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी एक्स्ट्राचा कपडा कट करते आहे. आता वरती दाब टीप देऊन झाली ना, आपल्याला काय करायचं आहे बघा, वरच्या साईडने ना अर्धा इंच किंवा 1 इंच असं फोल्ड करायचं आहे, जेणे म्हणजे आपली काटापिन जाईल एवढं आपल्याला अंतर ठेवायचं आहे आणि फोल्ड करायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार 1 इंच करा किंवा अर्धा इंच. इकडे बघा अशा प्रकारे आपल्याला आतमध्ये फोल्ड करायचं आहे.
दोन्हींना सुद्धा असंच फोल्ड करायचं आहे. ठीक आहे, दुसऱ्या कपड्याला सुद्धा आपल्याला असंच फोल्ड करायचं आहे. एक्स्ट्राचा कपडा मी कट करून घेते. अर्धा इंच सोडायचा आहे आपल्याला. आणि आपण जशी पट्टी तयार करतो ना नॉट पॅन्टला नॉट टाकण्यासाठी, तशीच आपल्याला इथे सुद्धा दुमडून तयार करायचे आहे. म्हणजे आपले जी काही दोरी आहे ना आतमध्ये सहज जाईल. आता बघा कुठलाही एक आपल्याला दोन्हीपैकी कुठलाही एक पार्ट घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आतल्या बाजूने अशी लेस, आतल्या बाजूने असं जे काही मिरर असेल किंवा लटकनची लेस असेल ना ती अशा प्रकारे लावून घ्यायची आहे आतल्या बाजूने. म्हणजे ते आपलं सरळ केलं ना आपोआपच ते सरळ होईल. तर तुम्ही इथे लटकन किंवा मग तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस तुम्ही इथे वापरू शकता. तर माझ्याकडे मिररची होती, सो मी ती इथे यूज केलेली आहे. बघा व्यवस्थित आणि काळजीपूर्वक आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे, कारण हे जे काही मिरर आहेत ना ते आपल्या सुईखाली येऊ शकतात आणि सुई तुटण्याचे आपले हे चान्सेस जास्त असतात. सो तेवढी काळजी इथे घ्यायची आहे. आता बघा जी काय आता जो काय आपला दुसरा पार्ट आहे ना तो इथे अगदी व्यवस्थित ठेवायचा आहे आणि जी काय आपण लेसला शिलाई मारली होती ना तोच आपल्याला वरती कपडा ठेवायचा आहे आणि त्या शिलाईबरोबरच आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. नाहीतर शिलाईच्या अलीकडं दिली ना शिलाई एक थोडंसं जास्त दिली तर आपले हे मिरर आपल्या सुईखाली येऊ शकतात. ठीक आहे, याची काळजी घेताच आपल्याला जी काही शिलाई आहे ना लेसची दिलेली त्याच्यावरतीच आपल्याला ही दुसरी शिलाई देऊन आपल्याला हे दोन्ही पार्ट जॉईन करायचे आहेत आणि एक्स्ट्राचं हे कट करायचं आहे. आता बघा हे मी ओपन करून घेणार आहे आणि जे काही आपण वरती अर्धा अर्धा नॉटसाठी ठेवलं होतं ना अर्धा अर्धा इंच, त्याच्यामध्ये आपल्याला या दोऱ्या टाकून घ्यायच्या आहेत काटापिनाने. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जी काही लेस लावलेली असेल त्याला दाबटीपसुद्धा देऊ शकता, कारण ते अगदी आपलं व्यवस्थित तयार होईल याच्यासाठी. आता बघा लेसला वरती दाबटीप दिली ना, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे काही आपण अर्धा इंच वरती सोडलेलं होतं ना तिथे आपल्याला दोऱ्या बसून घ्यायच्या आहेत दोन्ही साईडनं सुद्धा. ठीक आहे, ह्या साईडने सुद्धा आणि पलीकडच्या साईडने सुद्धा दोन्ही साईडने दोरी मी इथे काटापिनच्या मदतीने टाकून घेणार आहे. आणि ज्या काही आपण दोऱ्या टाकलेल्या आहेत ना त्याला दोन्ही साईडने इथे लटकन लागणार आहेत. तर बघा तिथे मी 4 चौकोन तयार करून घेतलेले आहेत सारख्या आकारामध्ये. आता आपल्याला याचे लटकन करून घ्यायचे आहेत आणि चारही साईडने आपल्याला हे लावून घ्यायचे आहेत.
जे काय आपण पहिलं लटकन बसवताना काळजी घ्यायची आहे की दुसऱ्या साईडने आपली दोरी निघायला नको, नाहीतर एखाद्या वेळेस लक्ष जात नाही आणि ओढण्याच्या नादामध्ये ते आपली दुसऱ्या साईडची दोरी म्हणजे अगदीच निघून जाते बाहेर, तसं व्हायला नको. तर बघा इथे मी चारी साईडला बघा लटकन इथे लावून घेतलेले आहेत आणि आपली इथे पोटली बॅग मस्तपैकी सुंदर झालेली आहे. बघू शकता तुम्ही फायनली लुक खूपच सुंदर अशी आपली इथे पोटली बॅग तयार झालेली आहे. तर नक्कीच ट्राय करा आणि हो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.